श्री स्वामी समर्थ मठ, मोशी पुणे येथून स्वामींच्या पादुकांचे लंडनकडे जल्लोषात प्रस्थान. मोशी पुणे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका स्लाव्ह रजिस्टर संस्था लंडन यांच्या आयोजनाने द्वि दिनात्मक श्रींच्या पादुका दर्शन सोहळा दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस लंडन येथे आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने श्री स्वामी समर्थ पादुका प्रस्थान सोहळा दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवार सांप्रदायिक पद्धतीने मोशी स्वामी समर्थ मठ इंद्रायणी पार्क गायकवाड वस्ती येथून सकाळी साडे अकरा वाजता टाळ पखवाच्या गाजावाजात पादुका प्रस्थान झाल्या. या सोहळ्यात प्रमुख उपस्थिती श्री मोहन जोशी फेम देऊळबंद सिनेमा यांची होती. Dakshvedh न्यूज मराठी, पुणे प्रतिनिधी हंसराज पाटिल.
ते त्यांनी पस्तीस डिग्री सेंटी याच्यामध्ये मायनस टेम्परेचरमध्ये जाऊन स्वतः फक्त एक स्वेटरवर जाऊन स्वामींचा शोध घेतला. असे आमचे काका माऊली की जे आज साता समुद्राच्या पलीकडे लंडनला एका क्लबनी आपल्या पादुकांना बोलवलेलं आहे आणि त्याचं दर्शन एकवीस आणि बावीस तारखेला होणार आहे. माझे मित्र साक्षात स्वामी जे देऊळबंदमध्ये ज्यांनी जे ॲक्टिंग केलं आणि ज्यांना मीच तर स्वतः नेहमीच म्हणतो की तुम्ही आमचे स्वामी आहात मोहनराव, असे स्वामी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि या पादुकांचा जो प्रवास आहे तो आज इथून सुरुवात होणार आहे. मी त्या काका माऊलीला शुभेच्छा देतो, तसंच मोहन महाराजांचं मी स्वागत करतो आणि आता पादुका.